नमस्कार, ही आमची आर्टिस्ट टीम आहे सगळी. शूटिंग बऱ्याच दिवसांनी लावलं आहे आम्ही. शूटिंगची एक सिच्युएशन आहे की पैशासाठी मजुरांना रानात लावले कामाला.
फक्त जिम दिवसभर
All technical team, gym trainer, cameraman, content creator.
फक्त संध्याकाळी घालत एक तासभर आम्हाला
हे कांदा काढण्याचं काम चालू आहे.
वर कर.
कांद्याचं पोझिशन बी चांगली चांगली. ह्या मॅडम बघा, आयफोन कंटेंट क्रिएटर.
नाही, असं काही नाही.
नाही नाही, आयफोन नाही का तुमचा?
नाही, आहे, आयफोन आहे. तुमचं पण आहे की एवढा प्रो मॅक्स दिसतोय.
हा माझा आयफोनच आहे फक्त. हा 14 प्रो मॅक्स.
मग हो बाबा, आम्ही गरीब आहे, आमचं काय. <laughs> मग काय
गरीब 1 लाखाचा तर मी डायनासोरचा डोळाच ही केलाय, काढून आणलाय.
<laughs> एवढं नाही. होय, असं कांदे काढायचे.
कसे कांदे इथं?
हा एक नंबर. बघितले कांदे?
बघितलंय, मस्त आहे, भारी, एवढी मोठी कांदे.
हा किती रुपये बाजार आहे?
काय माहिती, मला नाही माहिती एवढं.
खात नाही कांदे तुम्ही?
कालचे 20 रुपयाने कालचे 20 रुपयाने गेला कांदा.
खातो पण मग मला एवढं.
उतारला म्हणायचं 5-6 रुपये.
24 रुपये किलो का?
37 रुपये किलो होता.
हा,
हा,
बापरे, एवढं काय माहिती.
आणि एवढा एवढा कांद्याचा बाजार आणि आमच्या टाकळीत अख्खा कांदा आहे.
जिथं बाबा तिथं
एक करोडोंचा व्यवहार होत असेल इथं, कोटींचा.
हा दिसतंय नाही का इकडं कांदे, इकडं कांदे, सगळीकडेच कांदे,
इथं नाही कुठं पण. या
जिकडे जावं तिकडे कांदा आहे. प्रत्येकाच्या रानात जाय तिथं कांदा आहे.
सरासरी एका एका माणसाचा 5-5, 7-7, 10-10 एकर पकडून चालायचा.
कांदाच कांदे. काही काळ असा होता की 100 रुपये किलो कांदे होता.
काही काळ नसतो, थोडाच काळ असतो, ते 15 दिवस 8 दिवस. हा
ते एक लकी ड्रॉ असतो या टायमिंगला, लकी ड्रॉ.
<laughs> बरोबर आहे.
हळूहळू फक्त. मॅडम ते टॅटू काढलाय कुठं हातावर?
हेच हाताने टॅटू काढला.
स्टार बदलले का तुमचे स्टार तसे?
नाही, ती तशीच आहे, तसंच
नाही नाही, तुमचे स्टार बदलले का?
ते टॅटो काढण्यामागचं कारण काय?
नाही आमची, कारण असं काहीच नव्हतं, जस्ट असंच काढलं.
एंटरटेन पर्पज, स्वतःचं मनोरंजन करून घ्यायचं
हा, असंच. येस, आणि पण ते नंतर मला खूप पश्चाताप झाला त्याचा, उगाचच काढल्यासारखं होत असतं सर कधी कधी.
का? नाही नाही, चालूच असतं, स्टार असते, बदलतेत.
हा, अच्छा, असं पण असतं का?
हा, ही सगळे आर्टिस्ट टीम आहे, आम्ही फक्त साईडला आलोय.
ते जो
हे बघितले की सगळे गँग, डोंगर पण दिसन. हीच खुशबू म्हणत होती आता, हे बघ, हा कांदा, सगळीकडे कांदाच कांदा.
हा
हो, कांदे
चुकून एकमेव एखादी जागा आहे की गुरांसाठी कुठून तरी असा ऊस आहे, नाहीतर असं
कुठेतरी ऊस वगैरे असं कांदे ते तिकडे पण कांदे, ते तिकडे तिकडे पण कांदे, तिकडे पण कांदे आहेत ना, ते तिकडे कांदे
आ तिथपर्यंत नाही, काढून टाकले ते कांदे.
ते दिसू राहिले काहीतरी असे ते फुलं नसते कांद्याचे फुलं गोल गोल, ते दिसतंय ते का तिकडे?
हा हा,
ते कांद्याची फुलं नाहीत मॅडम, त्याला बोंड म्हणतात.
मग काय म्हणतात त्याला?
त्याला ह्या ही येतं कांद्याचं बी येतं त्याला.
ती बी त्याला बोंड म्हणतात खरंच.
अच्छा, हो, ऊसावले संगमनेरकर ऊस
तुमच्याकडे ऊसावाले बाग आहेत का?
नाही तर तुम्ही म्हणता ना ऊसाला तुरा येतो, ते ऊसाला ते ऊसाचं बी असतं.
ऊस जास्त असतो.
ती नाही येतोय की तो ते पलीकडेच बघ की लांब.
नाही, ऊसाला नाही तुरा येत. हे ऊसाचं आहे का ते?
इथं समोर बघा लिंबाच्या कोपऱ्यात, लिंबाच्या कोपऱ्यावरती
मग काय
अच्छा, आमच्याकडे ते गिन्नी गवत असतं ना, त्याला येतं हे असं पुढे.
नाही तरी बी त्याला बी बेनच असतो, ऊसासारख्या पद्धतीचं असतं.
गिन्नी गुल. हा, तुमच्याकडे काय रेट आहे सोमा जमिनीला?
कोणत्याला? आमच्या इकडे 19 लाख, 20 लाख, 21, 22,
तुमच्या
जमिनीला
23, 24, 25
जमिनीला
1 लाखाला 1 गुंठा.
लाखापर्यंत.
म्हणजे 40 लाख रुपये एकर.
हो.
एका एकरात किती?
तुम्ही सिटीमध्ये राहता?
एका एकरात किती?
किती गुंठे?
40 गुंठे असतात.
हां, मग एक 40 लाख रुपये एकर झाला ना तो.
हा.
मग आमच्यापेक्षा तुम्ही हायेस्ट पोझिशनला आहेत.
हा, सध्या.
पाणी जास्त आहे ना आमच्याकडे, पाण्याचा भाग जास्त आहे.
हा, मग आहे ना नितीन सर.
हां.
भीमा नदीच्या काठची जी बाग आहे ना, मी सांगतो मला एक अर्थ जवळजवळ अडीच अडीच तीन तीन लाख रुपये गुंठा आहे तिकडं.
ते भीमानंदी नाही, संगमनेर. हां हां. 35 ते आसन.
पण कमी नाही, कारण की लय लय लाव लय जवळजवळ कधी 40 लाख रुपये म्हणलं तरी पुढं म्हणलं तरी जाते जमीन.
35. 3 लाख एक 3 लाख गुंठा झाला तर ते झाला सव्वा कोटीचा, 1.25 कोटी.
बापरे.
आयुष्यातल्या एखाद्या सामान्य माणसाचा टर्नओव्हर सुद्धा 1 कोटीला शिवत नसन.
38 लाख रुपये एकरांची जमीन मागितली आमच्या काकांची, तरी त्यांनी दिली नाही.
हां. नाही ना?
38 लाख रुपये एकर, 10 एकर जमीन आहे.
कम नाही दिली?
नाही म्हणले, एवढे कमी द्यायची नाही म्हणले.
किती द्यायची एक्सपेक्ट केलं?
त्यांनी जवळजवळ 45 लाख रुपये सांगितले एकर.
तिकडे शूट चालू आहे.
शूटिंग बघा.
तुडवीन तुला इथं, चल.
सचिन राक्षे फॉर्ममध्ये.
चल कामाला लाग. आणि बाईला समजून सांगे, मोकार कांगारावळा करू नको म्हणावं.
कसलं आहे हे? अजय हातात गिंबल. मग दाखवतो थोडासा.
ऍक्शन.
हे ना सगळं कांद काढा आणि दिवस भरायचे म्हणून काम करू नका. काय पटापटा काढा, ते कडल गेली बाई सरी ती. चल तिकडे. ए लागे कामाला, काय बघ ती. चला. ए बरा, लक्ष ठेव बरं का यांच्यावर, पळून बिळून जाते नी. हा, पाळाली की गोट घाला डायरेक्ट यांना आणि मला फोन करा. ए, लुद भरी.
कट.